आजी-माजी आमदारांनी काढलेत एकमेकांचे बाप. आरोप करताना आमदार संजय गायकवाड यांची जीभ घसरली. लोकसभेकरिता आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीच्या वतीने भाजपाचे लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज वरिष्ठांनी हस्तक्षेप केल्यामुळे मागे घेतला आहे. यावर आता आमदार संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगला असून दोघांनीही आरोप प्रत्यारोप करताना एकमेकांचे बाप काढले आहेत. पाहुयात प्रथम माजी आमदार व भाजपाचे लोकसभा प्रमुख विजयराज शिंदे हे आमदार गायकवाड यांच्याविषयी काय म्हणालेत ते, आणि आता पाहुयात विजयराज शिंदे यांनी बाप काढल्यानंतर त्याला आमदार संजय गायकवाड यांनी कसं आणि कोणत्या भाषेत प्रत्युत्तर दिलंय ते.
स्वतःचा अर्ज जर कायम ठेवला असता तर मी सांगितलं असतं की ते जर एका बापाची अवलाद असतील तर त्यांनी त्यांचा अर्ज कायम ठेवावा. मी एक बापाची अवलाद असेल तर मी माझा अर्ज कायम ठेवला असता. ज्या उमेदवाराला आपला अर्जही भरता येत नाही त्यांना दुसऱ्याला शहाणपणा शिकवायची आणि सल्ला द्यायची गरज नाही. पहिले स्वतःचा अर्ज पात्र करा.
एक बापाची अवलाद असेल तर त्यांनी अर्ज ठेवायचा असता. अरे मी तुला किती बाप आहे हे प्रत्येक निवडणूक तुम्ही दाखवलेलं आहे. राहिला विषय अर्ज भरायचा तर मला निवडणूक लढायचीच नव्हती. माझा गेम प्लॅन होता, तो मी सक्सेस केला. आणि मी अर्ज भरता येत नाही. मी 28 वर्ष नगरसेवकाच्या निवडणुका लढलो, नगराध्यक्षाच्या निवडणुका आम्ही लढलो, विधानसभेच्या 4 निवडणुका लढलो. राहिला विषय जास्तच मस्ती आली असेल तर तुला एकेका बुक्कीत तो तोंड डोळे कसे फुटेलेत आणि कसा कुत्र्यागा माखून पळालेला आहे, जरा निवडणूक होते मग तुला सांगतो.